पुढच्या स्पर्धक आहेत स्मितल चव्हाण. शीर्षक आहे संहितेचं पत्ता हवाय. स्मितल चव्हाण.
एक्सक्यूज मी काका, मला ना हा पत्ता हवाय. ताई प्लीज जरा पत्ता सांगता का? च्यायला कोणालाच वेळ नाही. Thanks, तुम्ही थांबलात. ओ मला ना हा पत्ता हवाय. मी कोण? जाऊ दे ना, नावात ते असं शेक्सपियरच सांगून गेलं. हा आता त्याचं पण या लोकांनी ऐकलं की नाही कोणास ठाऊक. बघा ना, मगातपासून मी या माणसांना, सॉरी, या वेळ नसलेल्या मशीन्सना थांबवण्याचा प्रयत्न करते, पण माझं कोण ऐकेल तर शपथ. आता परवाचीच गोष्ट घ्या ना. ओ ताई, माझ्या खूप पोटात दुखतंय हो आणि चक्कर आल्यासारखं पण वाटतंय. प्लीज मला बसायला थोडी जागा देता का? ए चक्कर आल्यासारखं वाटतंय? मग पण खूप बघितलं हा तुझ्यासारखं असं बहाणे करून जागा मागणाऱ्या. नाही हो ताई, खरंच खूप माझ्या पोटात दुखतंय. तुम्ही एक स्त्री असून एका स्त्रीचा प्रॉब्लेम नाही का समजून घेऊ शकत? ए हे सगळं ऐकायला बरं वाटतं हा, पण प्रॅक्टिकल शून्य. आणि एवढंच जर तुझ्या पोटात दुखत होतं तर कशाला आलीस या गर्दीत? की मी बसले म्हणून तुझ्या पोटात दुखतंय? पुढे त्या स्त्रियांच्या ग्रुपमध्ये आशा आणि टाळ्या, आणि मी आपली त्या गर्दीत. नाही, आज मला असं एखादं ठिकाण सांगा ना की जिथे गर्दी नसते. ओ फुटपाथ गर्दी, बाजार गर्दी, रेल्वे गर्दी, बस स्टॉप गर्दी, एवढंच काय, माणसांच्या डोक्यात विचारांची सुद्धा गर्दी. आणि या गर्दीत हरवत चाललेली आपण. बरं, ही नुसती गर्दी नसत्या तरी असते बघ्यांची गर्दी. ओ ती मुलगी पडली बघा बसमधून, तिला कोणीतरी वाचवूया. ओ काका रिक्षा थांबवा, आपण तिला मदत करूया. ओ का ओ का बसा हो, कशाला तिकडे पुढे पुढे जाताय? बाजूला बघा पोलीस चौकी आहे. परत तुम्ही कोण काय त्यापेक्षा नकोच. अय्या रक्त किती छान. अगं मोबाईलकडे आपण व्हिडिओ करूया. ओ तुम्ही कसला व्हिडिओ आणि पोलिसांचा विचार करताय? चला ना आपण तिला मदत करूया. काका आपण तिला मदत करूया. शेवटी ती मुलगी वारली त्या गर्दीसमोर, हम्म बघ्यांच्या भावनाशून्य गर्दीसमोर. बरं, यात काही स्त्रिया देखील असतात हा, पण काय करणार? अगं बाई बाई बाई, अगं ती मुरांबा सिरियल, त्यातली ती रेवा रामा आणि अक्षय नुसती कचा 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 भांडते ना ग. यापुढे जाऊन आम्ही विचार करणार कधी आणि आम्हाला कळणार कधी? बरं, तरी देखील यात काही सामाजिक कार्यकर्ते असतात, मोर्चे आणि आंदोलन घेऊन हो, स्त्रियांना न्याय मिळालाच पाहिजे, नारी मुक्ती जिंदाबाद, मंदिर प्रवेश झालाच पाहिजे. नाही म्हणजे हे आंदोलन कसं आम्ही सामान्य स्त्रीला डोळ्यासमोर उभं ठेवूनच केलंय, म्हणजे तिला न्याय हो हा मिळालाच पाहिजे. या या सामान्य स्त्रीला न्याय मिळवून देणार. अहो आधी एक स्त्री म्हणून सामान्य स्त्रीचं मन ओळखायला शिका आणि मग तिला न्याय मिळवून द्यायला जा. सॉरी, थोडी अग्रेसिव्ह झाले मी, पण ह्या असल्या गर्दीला सांगायचं म्हटल्यावर काय करणार ना. अरे बापरे, विसरलेच मी. काय कशासाठी आले होते मी? अहो आठव, अरे हा, अहो पत्ता शोधायला आले आणि काय बडबडते मी तुमच्याशी. आता कोणाला विचारू मी हा पत्ता? कोण सांगेल? काका. हा, अ, अ, भैया, ओ भैया, जरा ये ॲड्रेस. नजर. Yes, I got it. वेगळेपण, या गर्दीचं वेगळेपण नाही म्हणजे किती घाई असो, किती गोंधळ असो, किती धावपळ असो, जरा ओढणी सरकली किंवा पदर साईडला गेला की यांची नजर तिथेच खिळते. किंबहुना त्यांची नजर हेच शोधत असते. नाही, क्षणिक सुख मिळतं म्हणे यांना. आणि यांच्या सुखापोटी रोज तीन चार मुलींचं आयुष्य कुर्बान. बरं, या सगळ्या त्या गर्दीची, म्हणजे गर्दीत हरवलेल्या मीची भूमिका, म्हणजे द्यूतामध्ये हरलेल्या पांडवांसारखी. परत परत द्रौपदीची वस्त्र फेडली जातात आणि आम्ही मात्र शांत, कारण आम्ही हरलोय ना. अहो तुम्ही हरलेलेच आहात. आईला जास्तच आध्यात्मिक झालं काय? जाऊ दे सोडा, त्या निमित्तानं का होणार काहीतरी फरक पडेल. अरे देवा, परत बडबड करत बसले. तर कोणाला विचारू? अंकल, ओ अंकल, अंकल जरा ये पता. क्या वेळ बिळ नाही सांगते हो मी, केव्हापासून इथे उभी आहे ना. वेळ नाही सांगणारा कॅन्डी क्रश खेळत गेला. तीनशे चोपन्न लेवल. ओ गेमची म्हणते मी, नाहीतर तुमच्यात नसलेल्या गोष्टी शोधत राहणार. अरे बापरे, परत बडबड करत बसले मी. कुठे जाऊ? कोण सांगेल? ह्या काकी सांगतील. कोणाला विचारू? हो काका प्लीज सांगता का? काय म्हणाले? मी कोण? अहो मी अंजली बनसोडे, घाटकोपर, प्रशांत नगर. बसमधून पडलेली पंधरा वर्षाची मुलगी. हां, अजिबात डोक्याला ताण वगैरे देऊ नका, नाही आठवणार तुम्हाला. पेपरात फार मोठी बातमी नव्हती, पण एक कोपरा माझ्या बातमीने हक्काने भरलेला. इथे इथे लागलो होतो.
खूप रक्त आलं होतं, पण रस्त्याच्या बाजूला पण नेलं नाही हो कोणी. आज पण मी इथेच आहे, या रस्त्याच्या मध्यभागी माणूस शोधतीये. मन असलेला, भावना असलेला तुम्हाला सापडला तर नक्की सांगा. या गर्दीत हरवलेला माणूस.